स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या हिंदेकर वहिनी, आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला, कुठला पदार्थ बनवला होता?
उकडीचे मोदक, वडीचे तांदूळ आणि
कसं वाटलं या स्पर्धेमध्ये भाग घेतला?
बरं वाटलं, छान. असं दरवर्षी करून उत्साहित केलं पाहिजे सगळ्यांना.
नक्की तुम्हाला ही शुभेच्छा. पवार वहिनी, तुम्ही कुठला पदार्थ बनवला आणि कसं वाटलं या स्पर्धेमध्ये?
मी उपवासाची गोड कचोरी बनवली आहे आणि फार छान वाटलं मला इथे स्पर्धेत भाग घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद. या स्पर्धेमध्ये उपवासाची बर्फीही पाहायला मिळाली, तर काय वाटतं, ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला, कसं वाटतं?
चांगलं वाटलं मला. मी पण हे वाला जी रेसिपी आहे ते फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे. त्याच्या आधी मी असं उपवासाचं किंवा असं काही त्याच्यावरती काम वगैरे केलं पण नाही. पण जे आजचे त्याच्यामुळे मला काहीतरी नवीन ट्राय करायचं थोडं अजून विचार करायला मला खूप चांगलं वाटलं.
शिल्पा, तू एक चांगला पदार्थ बनवलायस, तो पदार्थ नक्की काय आहे, म्हणजे आपल्या प्रेक्षकांनाही कळेल, तर ते सांगावं.
मी आपली कोकणी पारंपरिक पद्धतीची सुकेळी बनवली आहे. आता मुंबईमध्ये फार कमी जण हे बनवतात, त्यामुळे मला असं वाटलं की आपण आपली परंपरा जी आहे ती आपण चालू करायला पाहिजे, नवीन त्याला पुन्हा उभारी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी पारंपरिक सुकेळी अगदी सोप्या आणि साध्या पदार्थांपासून बनवते, पण त्याची चव अतिशय उत्तम आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरी बनवा.
नक्की तुम्हाला चव असं कळणार नाही, मी चव उठून तुम्हाला नक्की सांगेन. पण शिल्पामुळे किमान आपण मुंबईतून कोकणात गेलो तर शिल्पा, तुझं खरंच कौतुक. तुम्ही पेटीस बनवली, तर काय बनवलं, तुमचं नाव आणि कशा पद्धतीने?
माझं नाव प्रमिला वेडकर. मी उपवासाचे पॅटीस बनवलेले आहेत, दही पॅटीस. मला खूप भीती पण वाटत होती, पण थोडासा धैर्य धरून पुढे आणले आहे आणि जे काय केलेलं आहे त्याच्यात बटाटा, खोबरं, शेंगदाणे, मिरची, मीठ हे सगळं मटेरियल घेऊन बनवलेलं आहे आणि दही घेतलेलं आहे. त्यामुळे मला खूप बरं वाटलं.
आणि प्रेझेंटेशन फार सुंदर बनवलेलं आहे.
मी इतर महिलांना सांगेन की भीती वाटल्यानंतर एवढा छान सुंदर पदार्थ बनवू शकतात, त्यांनी स्वतःहून जर विचार करून हा पदार्थ बनवायचा विचार केला असता तर त्यांनी काय केलं असतं?
तर ते खरंच भीती वाटल्यावर उपवासाचा बनवू शकतात.
पेटी
तर खरंच उपवासाची रगडा पेटी काय?
कौतुक तुमचं.
रगडा पेटी.
दहीवडा, ओके.
मी पल्लवी कोचरेकर. ओम श्री गणेश सोसायटीची पूजा निमित्ताने हा प्रोग्राम करण्यात आला, त्याबद्दल मी Shivaji Khairnar यांचे आभार मानते आणि या प्रोग्राममध्ये आम्हाला सहभागी व्हायला मिळाले. पण मी कधी कधी कुठच्याच प्रोग्राममध्ये भाग नाही घेतला होता, तो आज घेतलाय. आणि आज मी बनवले साबुदाणा वडा, दही वडा, साबुदाणा दही वडा. बघा, तुम्हाला कसं वाटलं, आवडेल.
नक्कीच आमचाही तोच माझा असो, महिलांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे, त्यांना तो तर अजून एक धडाडीच्या वहिनी आहेत, जाधव वहिनी, काय बनवलंय सांगा.
भेटला पाहिजे.
मी बनवलाय साबुदाणा वडा. हॅलो, मी बनवलाय साबुदाणा वडा. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा गूळ टाकलाय, बटाटा उकडलेला टाकलाय, ओली मिरची, कोथिंबीर असे पूर्ण क्रश वगैरे करून, मॅश करून, फ्राय करून वगैरे हे केलं आणि खोबऱ्याची चटणी बनवली आहे. कोथिंबीर टाकली, मिरची टाकली आणि ही
Thank you.
धन्यवाद.
आपणही नक्कीच अशा आपापल्या सोसायटीमध्ये, विभागामध्ये असे विविध महिलांसाठी कार्यक्रम आयोजित करावं. तर पुन्हा एकदा ओम श्री गणेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या या सर्व महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन आपलेही आभार मानतो. धन्यवाद.
फायनली सर ते.